गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा वरळीत विजयी मेळावा पार पडल्यानंतर आता पुढे दोन्ही ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या कोणता निर्णय घेतात याकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलंय. उद्धव ठाकरे यांनी विजय मेळाव्यात एकत्र राहण्याचं असल्याचं सूचक विधान करत युतीचे संकेत दिले. मात्र ही युती मुंबई महापालिका निवडणुकीत असेल की विधानसभा या संदर्भात त्यांनी काहीही अधिकृतपणे जाहीर केलेलं नाही. या दरम्यान खासदार संजय राऊत यांनी मुंबई महापालिका निवडणूक एकत्र लढण्याचे संकेत दिले आहेत. मी असं म्हणत नाही की शिवसेना मनसे एकत्र निवडणूक लढत आहे, पण एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्था आणि खास करून मुंबई महापालिका निवडणूक लढवावी यासाठी लोकांचा दबाव आहे. पाच जुलैला वरळीत विजयी रॅलीत ते चित्र दिसलंय. इंडिया आघाडी महाविकास आघाडीची स्थानिक निवडणुकीत गरज नाही. स्थानिक मुद्दे असल्यानं स्थानिकांवर सोडावं लागेल. मुंबईला वाचवायचं असेल तर राज ठाकरे उद्धव ठाकरेंना एकत्र येऊन निवडणूक लढवावी लागेल, ही लोकांची मानसिकता आणि दबाव आहे, असं संजय राऊत म्हणालेत. राज ठाकरेंनी पक्षाच्या नेत्यांना माध्यमांशी न बोलण्याबद्दल दिलेल्या आदेशावर ते म्हणाले की राज ठाकरेंचे काम करण्याची एक पद्धत आहे. आम्ही जाहीर बोलतो, ते बोलत नसतील, पण येणाऱ्या काळात काय होत आहे ते कळेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.